किती वेळात तुम्ही इथं येत्या? साहेब आतमध्ये बसलेले बसू द्या, तुम्ही या ना, नाहीतर एखादा शिपाई पाठवा भाऊ आमच्यासाठी. आणखी काय सांगू तुम्हाला, त्या शिपाईला आम्ही सांगतो काय झालं इथं, तुम्हाला जर वेळ नाही.
कोपरगाव वैजापूर रस्त्यावर करंजी फाटा ते पढेगाव दरम्यानचे 2 किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू असून सदर काम ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचे केले जात असल्याचे आरोप करत ग्रामस्थांनी सदरचे काम बुधवारी सकाळी बंद पाडले. जोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाचे अधिकारी आणि संबंधित ठेकेदार या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत काम सुरू होणार नाही असा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतला. बऱ्याच वेळानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता शिंदे आणि ठेकेदार अनिल सोनवणे त्या ठिकाणी पोहोचले आणि ग्रामस्थांना समजावून सांगत रस्त्याचे काम इस्टिमेटनुसार केले जाईल असे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी काम सुरू करू दिले. बुधवारी सकाळी स्थानिक रहिवाशी ज्ञानेश्वर परजणे, केशव भवर, सतीश नेने, उत्तम चरमळ आदींसह अनेक ग्रामस्थ त्या ठिकाणी जमले आणि खडी उकरून बघितली तर खाली माती आणि पाचट दिसून आले. ठेकेदाराने खाली डांबरचा लेअर न मारताच त्यावर खडी पांगवली असल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत सदरचे काम बंद पाडले होते. यावेळी औद्योगिक वसाहतीचे उपाध्यक्ष केशव भवर, कोल्हे कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर परजणे, माजी पंचायत समिती सदस्य उत्तमराव चरमळ, कैलास संवत्सरकर, बाजार समितीचे उपसभापती गोवर्धन परजणे, संचालक लक्ष्मण शिंदे, रेवणनाथ निकम, पढेगावचे सरपंच बाबासाहेब शिंदे, RTI कार्यकर्ते सतीश नेने, गोविंद परजणे, राजेंद्र चव्हाण, सोमनाथ परजणे आदी उपस्थित होते.
दोनच मिनिटं थांबा, दोनच मिनिटं थांबा. ऐका, तुमचं आलं शिरसगावचं किलोमीटर.
तिथं कोपरगाव वैजापूर रोडवरती बरीचशी आमचे पूर्व भागातली मंडळी जमा झालेली आहे. कालपासून ह्या रोडचं काम चालू झालेलं आहे, पण सगळ्यांच्या म्हणण्यानुसार कामचं जे काम आहे ते जे काम चालू झालेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं आहे असं सगळे आता आमचे म्हणताय. आणि सगळ्यांनी जे उकरून बघितलं, खाली माती आहे, ती माती तरी कमीत कमी काढून घेतली पाहिजे आणि तसं काही दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट, अगोदरसुद्धा त्याचे खड्डे व्यवस्थित भरले नाही किंवा जी क्वालिटी असती त्या पद्धतीने काही काम झालेलं आम्हाला काही दिसत नाही. पूर्वी हा रोड झाला तो रोड 6 महिन्यामध्ये फुटला होता, आजही तीच गत होईल का काय अशी आम्हाला सगळ्यांनी शंका आहे. शासकीय अधिकाऱ्यांना आम्ही सकाळपासून फोन करतोय, आम्हाला 2 तास झाले, आम्ही सगळे इथं उपस्थित आहे, पण ते अधिकारी कुठं कोर्टाच्या ह्याच्यात अडकलेले आहे, ते आत्तापर्यंत काही पोहोचले नाही. परंतु आमचं आपल्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे की हा रोड चांगला झाला पाहिजे. या रोडचं जे ट्रीटमेंट सरकारने धरलेलं आहे त्या ट्रीटमेंटनुसार हा रोड झाला पाहिजे. ज्या त्याच्या थिकनेस असतील, त्याचे जे बाकीचे BBM असेल, WBM असेल किंवा कार्पेट असेल, तर तो ज्याची जी लेंथ, त्याची जी जाडी असेल त्यानुसार, त्याची जी क्वांटिटी असेल त्यानुसार हा रोड झाला पाहिजे. आणि तसं काही होताना तो दिसत नाही. तर आपल्या माध्यमातून आम्ही शासकीय अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की आपणही इथं जागेवरती हजर राहावं आणि काम चालू असताना इथं काय होतं आणि काय नाही हे आपणही बघितलं पाहिजे. आज जर बघितलं एकीकडं आपण म्हणतोय की बाबा सगळे रोड चांगले झाले, पण हे सगळं बघितल्यानंतर कुठंतरी आपल्याला पण वाईट वाटतंय. एकतर ह्या रोडला मंजुरी होता होता गेली 4 वर्ष गेली आमचीवाली. पूर्व भागामध्ये बरीचशी मंडळी इकडनं येते जाते, शाळेतली मुलं खूप येतात आणि खूप ॲक्सिडेंट पण आत्ता मधल्या काळामध्ये इथं झाली, खड्डे खूप मोठले होते आणि शाळेतली मुलं वगैरे कोणी गाडीवर येतं, कोणी सायकलीवर पण येतं, तर त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इथं ॲक्सिडेंट झाले. तर आपल्या माध्यमातून आम्ही एवढंच सांगतो की हा रोड चांगला झाला पाहिजे.
आता अनिल भाऊंनी सांगितलं की जिथं मुरुम टाकलेला आहे तिथं डांबर आम्ही मारत नाही आणि जिथं पहिला डांबरी रोड आहे तिथं आम्ही डांबर मारतो. परंतु इथं परिस्थिती जर पाहिली तर जिथं डांबरी रोड आहे तिथं देखील खाली डांबर मारलेलं नाही असं इथं उघड उघड दिसतंय.
या रोडमध्ये बऱ्याच ठिकाणी निकृष्ट दर्जाची जी कामं चाललेली होती ती आम्ही स्वतः सोनवणे साहेबांनाही बोलवलं आहे, PWDचे साहेबही बोलवलेले आहेत. जिथं खाली माती पाहिजे होती ती माती काढून त्याच्यावर दगड म्हणजे खडी टाकायला पाहिजे होती, ती टाकली गेलेली नव्हती. ते सगळी कामं व्यवस्थित ॲज अ टेंडर माहिती अधिकारात जे मी मागवलेले आहे ह्या माहिती अधिकाराच्या टेंडरप्रमाणे हे सगळं काम अतिशय उत्तम रीतीने झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही सगळेजण त्याच्याशी लढा देत आहोत.
केशव भाऊंनी जे गावाच्या वतीने किंवा अख्ख्या रस्त्याच्या वतीने सूचना केलेल्या, पूर्व भागाच्या वतीने ज्या सूचना केल्या आहे, मी मुळातच अशा स्वभावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे का मी साईटवर येऊन क्राऊडला फेस करतो, कारण की मी खरं बोलतो म्हणूनच मी साईटवर येऊ शकतो.
पूर्व भागाच्या वतीने.
मी त्यांनी दिलेल्या सूचना त्यांनी माझ्या ड्रायव्हरला किंवा माझ्या सुपरवायझरला देण्यात मजा नाही. हल्लीचं जग असं आहे, मजूर कोणाचंही ऐकत नाही. तुम्ही सूचना मला करा, भले तुम्ही म्हणा अनिल भाऊ आठवड्यातला एक दिवस 1 तास 4 तास तुम्ही या, त्यावेळेला येऊन मी रोडवर थांबतो, सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी देतो आणि तुम्हाला 100% क्वालिटी काम करून देतो, हा शब्द मी देतो.
स्थानिक रहिवासी जे आरोप करताय की खडी या पाचाटावरती खडी टाकून दिली, निकृष्ट दर्जाचं काम होतंय, त्याबद्दल काय सांगाल?
पाचट हे समजा इथून ऊस वाहतूक होतो, एखादा ऊस पडू शकतो, त्याच्यावरून गाडी जाऊ शकते, एखादा पाचट राहू शकतो. पाचटाचा पोर्शन काढल्यावर फार तर फार 2 इंचाचा तिथं प्रॉब्लेम येऊ शकतो. वरच्या लेअरमध्ये ऑटोमॅटिकली 2 इंच माझा माल जास्त जाईल.
खाली डांबराचा एक लेअर सुद्धा मारलेला नाही असे देखील आरोप होतोय.
डांबराचा जिथं खड्डे मुरमानी भरले तिथं टॅककोट नसतो, जिथं आधीचं डांबरीकरण असतं तिथं टॅककोट असतो. पण अशी पोझिशन आहे का कुठेही डांबर 100% शिल्लक नाही, म्हणून काही ठिकाणी डांबर जास्त मारला असेल, काही ठिकाणी कमी मारला असेल. ॲज पर the रोडची सिच्युएशननी आम्ही काम करतो आहे.
वैजापूर रस्त्यावरती अनेक इथे ग्रामस्थ जमले आणि त्यांनी आरोप केलेले आहेत की हा रस्त्याचं काम जे आहे ते निकृष्ट दर्जाचं होत आहे, खडी खाली जे आहे तर ते पाचट वगैरे आढळून येत आहे. कसं बघताय आणि काय ठेकेदारांना सूचना करणार?
नाही, काल काही तक्रारी आल्या होत्या माझ्याकडे, त्यानुसार आम्ही आज साईटवर येऊन पाहणी केलेली आहे आणि कामाची जी प्रोसिजर आहे ती आमच्या सर्व तुमच्या गावकऱ्यांना पण समजून सांगितलेली, त्याप्रमाणे कामावर आमच्याही माणसाला डिपार्टमेंटच्याही माणसाला सूचना दिलेल्या आहेत आणि प्रोसिजरप्रमाणे काम करायला सांगितलेलं आहे. पहिले 300 मीटरमध्ये काही लोकांना डाऊट होता, त्यांना तो पण क्लिअर केला की पहिल्या 300 मीटरमध्ये आपण MPMचे 2 लेअर करणार आहोत, त्यामुळे जे जास्त झालेला खराब आहे तो अजून चांगल्या प्रकारे कव्हर होईल.
ज्यावेळेस काम सुरू असतं सर, त्यावेळेस आपल्या शासनाचा एखादा अधिकारी माणूस उभा आहे.
नाही, आमचे एक जेजूरकर म्हणून मुकादम आहेत, त्यांना आपण या कामावर ठेवलेलं आहे.
रात्रीचं देखील काम होतं असं देखील आरोप ग्रामस्थांकडून केला जातो.
नाही, रात्री आता ते काल लेबरचा थोडा टाइमपास झाल्यामुळे त्यांनी काय आता कॉन्ट्रॅक्टरचे काय अडचणी असेल त्यांचा तो लेबरचा विषय आहे, पण त्यांना तशा सूचना दिल्या यापुढे रात्रीचं काम होणार.